खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
इचलकरंजीत रानभाज्या महोत्सव उत्साहात. महोत्सवात 140हून अधिक वनस्पतींचा समावेश. आयुभूषण आयुर्वेद संजीवनी चॅरिटेबल ट्रस्ट व व्यंकटराव हायस्कूल इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 17 व 18 ऑगस्ट रोजी रानभाजी व वनऔषधी महोत्सव नुकताच संपन्न झाला. यामध्ये 140हून अधिक वनस्पतींचा समावेश होता. गेल्या 15 वर्षाहून अधिक काळ या रानभाज्यांच्या सहवासात असणारे आणि त्यांचे संगोपन करणारे कुडाळचे प्रसिद्ध निसर्गप्रेमी रामचंद्र शृंगारे यांच्या हस्ते सदर कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी विद्यार्थी, पालक व निसर्गप्रेमी असे 1,500 पेक्षा अधिक लोक उपस्थित होते. अबई, चित्रक, शेवरा, शतावरी, जिवंती, विविध प्रकारचे माठ, गोझीप, भारंगी, करटोली, केना, विडा, कुईरू, नाल, नळी, मोहर, सर्पगंधा, काम अशा वनस्पती सदर प्रदर्शनात माहितीसह उपलब्ध होत्या. या वनस्पतींची ओळख, त्यांचे महत्त्व व त्यांचे बनवण्याची पद्धत याविषयी रामचंद्र शृंगारे, डॉक्टर सीमा काळे व डॉक्टर भूषण काळे यांनी माहिती सांगितली. या रानभाज्यांच्या पासून बनवलेले डोसा, भजी, तांदळाची भाकरी, राजगिऱ्याची व कोहळ्याची खीर तसेच भारंगी, काटेकोळ, शिंदा, कुरडू अशा विविध प्रकारच्या भाज्या यांची विशेष मेजवानी 2 दिवस खवय्यांसाठी उपलब्ध होती. 2 दिवसाच्या या महोत्सवात 3000हून अधिक नागरिकांनी सहभाग नोंदवला. या प्रसंगी व्यंकटराव हायस्कूलचे सेक्रेटरी कौशिक मराठी, मुख्याध्यापक अशोक खोत, उपमुख्याध्यापिका अश्विनी कांबळे, गणेश बरगाले व इतर मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.